पारनेर तालुक्यातील एका तरुणाने ऑनलाईन गेमच्या विळख्यात अडकल्याने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार घडला आहे. याबाबत पोलिसात अधिकृत काही नोंद नसल्याने त्याच्या मित्रानेही ऑनलाईन गेममुळे आत्महत्या केल्याची चर्चा आहे. सदर तरुण हा बारावीत उत्तीर्ण झाला असून तो अहिल्यानगर शहरात मित्रांसोबत खोलीवर राहत होता. मित्रांबरोबर राहून शिक्षण घेत असताना तो ऑनलाईन गेमच्या जाळ्यात फसला. आपले शिक्षण पूर्ण करून गावाकडे आला असतानाही ऑनलाईन गेम त्याचा पिछा सोडायला तयारच नव्हता. चार दिवसांपूर्वी घरातील आई वडिलांसह इतर सदस्य शेती कामासाठी गेले असताना राहत्या घरात त्यांनी गळफास घेत आत्महत्या केली. या तरुणाच्या आणखी एका मित्रानेही काही दिवसांपूर्वी आत्महत्या केल्याची चर्चा आहे. मात्र पालकांनी याबाबत पोलिसात काहीही माहिती दिलेली नसल्याने अधिकृतपणे यावर कुठलीही शिक्कामोर्तब झालेली नाही. मात्र पारनेर तालुक्यात ऑनलाईन जुगारामुळे तरुणांची आत्महत्या झाल्याची चर्चा आता जोरदार रंगू लागली आहे. तुषार ढेपले, Atal News, अहिल्यानगर.